आष्टा ते सर्वोदय साखर कारखाना कारंदवाडी मार्गावर असणाऱ्या ऊसतोड मजुरांच्या झोपड्या सकाळी अज्ञातांनी पेटवल्या. बिरुदेव अन्नापा बंडगर, सुखदेव शिवा बंडगर आणि दशरथभाऊ मेटकरी सर्व राहणार गिरडी या ऊसतोड मजुरांच्या झोपड्या जळाल्या. या आगीत 2 कोकरे भाजली, तसेच संसार उपयोगी साहित्य, एक मोटरसायकल जळून लाखो रुपयांचे नुकसान झाले. रात्री उशिरापर्यंत आष्टा पोलीस ठाण्यात या घटनेची नोंद होती. आष्टा ते सर्वोदय कारखाना मार्गावर राजाराम बापू सहकारी साखर कारखाना व शरद सहकारी साखर कारखान्याला ऊस तोडणी करणाऱ्या मजुरांच्या झोपड्या आहेत. सकाळच्या वेळी सर्व कामगार पाणी आणण्यासाठी गेले असता अज्ञाताने झोपडी पेटवली. यावेळी लागूनच असणाऱ्या 3 झोपड्या आगीच्या भक्ष्यस्थानी आल्या. यावेळी कोमल सरीक या विद्यार्थिनीने अग्निशमन विभागाला फोनवरून कळवले, तेव्हा तातडीनं आष्टा पालिकेचे अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झाले. आग आटोक्यात आल्याने पुढील अनर्थ टळलेला आहे. Bureau report, SBN Marathi, Ashta.